गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
महिनाभरापासून शहराच्या वेगवेगळ्या भागात एटीएममध्ये पैसे काढणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना मदतीचा बहाणा करून रोकड चोरणारा कर्नाटकातील चोरटा अखेर पोलिसांच्या जाळ्यात सापडला. विश्रामबाग पोलिसांनी कर्नाटकातील चोरट्याला अटक केली असून त्याच्याकडून फसवणुकीचे 16 गुन्हे उघडकीस आले आहेत. त्याच्याकडून मोटार, दुचाकी, रोकड तसेच 166 एटीएम कार्ड असा 14 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राजू कुलकर्णी असे अटक करण्यात आलेल्या चोरट्याचे नाव आहे. आरोपी राजू कुलकर्णी सराईत असून त्याने 21 ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक केल्याचे तपासात उघडकीस आले आहे. एटीएममधून पैसे काढणाऱ्या ज्येष्ठांना मदतीचा बहाणा करून कुलकर्णी त्यांचे एटीएम कार्ड चोरायचा. त्यांच्याकडून सांकेतिक शब्द अर्थात पासवर्ड जाणून घ्यायचा. त्यानंतर कुलकर्णी एटीएममधून पैसे निघत नाही असे सांगून ज्येष्ठांना त्यांच्याकडील बाद झालेली एटीएम कार्ड द्यायचा. ज्येष्ठांकडील एटीएम कार्ड चोरून तो पसार व्हायचा. एटीएम कार्डचा गैरवापर करून तो पैसे काढून घ्यायचा, अशी माहिती परिमंडळ 1चे पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल यांनी पत्रकार परिषदेत दिली. विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत गांजवे चौकात 2 फेब्रुवारी रोजी एका बँकेच्या एटीएममधून पैसे काढणाऱ्या ज्येष्ठाची फसवणूक करण्यात आली होती. या गुन्ह्याचा तपास करण्यात येत होता. तांत्रिक तपासात आरोपी कुलकर्णीने ज्येष्ठांची फसवणूक केल्याचे उघडकीस आले. त्यानंतर कुलकर्णी कर्नाटकात पसार झाल्याची माहिती मिळाली. पोलिसांच्या पथकाने त्याला कर्नाटकातून ताब्यात घेतले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.